नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी तुम्हाला वारंवार तेच सांगतोय की हाच तो देवेंद्र फडणवीस यावेळचा मुख्यमंत्री म्हणून पूर्णतः वेगळा. पूर्वीच्या त्या सिनेमांमध्ये तो अनेक सिनेमांमधून, चित्रपटांमधून अमिताभ जसं संपूर्ण आयुष्य बदलवून टाकायचा, तो त्या सिनेमातला तो नायक, तो अमिताभ बच्चन म्हणजे आजचा देवेंद्र फडणवीस, अजिबात दोघांमध्ये फरक नाही. आजचे देवेंद्र फडणवीस पेटून उठलेले मुख्यमंत्री आहे आणि माझ्या 45 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मी असा एकही मुख्यमंत्री बघितलेला नाही. हा माणूस राज्याला, महाराष्ट्राला आमूलाग्र बदलवून सोडेल आणि त्यानंतरच तो दिल्लीत जाईल. मी तुम्हाला वारंवार सांगतोय. आणि माझी पुढली सूचना फक्त आणि फक्त महायुतीच्या मंत्र्यांसाठी आहे. प्रत्येक मंत्र्यावर, राज्यमंत्र्यावर फडणवीसांचं अत्यंत बारीक लक्ष आहे. त्यामुळे जे नॉन परफॉर्मिंग किंवा पैशांच्या मागे किंवा व्यसनाधीन असे मंत्री आहेत त्यांना फडणवीस मंत्रिमंडळामध्ये 100% कंटिन्यू करणार नाही. आणि त्यातूनच मला पंकजा मुंडे यांची जास्त काळजी वाटते आहे. नॉन परफॉर्मिंग मंत्र्यांमध्ये पंकजा तुमचा फार वरचा नंबर लागतो आहे. मला ते मुद्दे मांडायचे नाहीत, मुद्दे मला तंतोतंत पाठ आहेत, पण ही तुम्हाला सावधगिरीची सूचना आहे. नॉन परफॉर्मिंग मंत्र्यांमध्ये तुमचा वरचा नंबर आहे. आता नेमक्या विषयाला हात घालतो. आपण आधीच त्या विषयावर चर्चा केली आहे की अजित पवारांना आणि त्यांच्या राष्ट्रवादीला काही महत्त्वाचे नेते कंटाळले आहेत आणि असे नेते की ज्यांच्या पाठीशी मोठी राजकीय ताकद आहे, कार्यकर्ते आहेत, अनेक नेते आहेत, पैसा आहे आणि नेमकं राजकारण कसं करायचं, खेळायचं त्यांना तंतोतंत पाठ आहे. आणि त्या दृष्टीनं मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये सुनील तटकरे यांच्याविषयी सांगितलं आहे. हे आता जवळपास नक्की झालं आहे की सुनील तटकरे नक्कीच राष्ट्रवादीतून बाहेर पडतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन बसतील.
कारण उघड आहे, त्यांच्यासमोर त्यांची पुढली पिढी आहे, अनिकेत आणि आदिती. त्यापैकी आदिती उत्तम राजकारण सांभाळते. तिला मंत्रिपद नेमकं कसं सांभाळायचं, कुठे गोड बोलायचं, कुठे कडू वागायचं, ती आपल्या बापासारखी चतुर आहे, शांत आहे, सुस्वभावी आहे, बोलकी आहे. तिला राजकारण बापाच्या पद्धतीनं तंतोतंत जमलं आहे. त्या मानानं अनिकेत थोडासा कच्चा आहे, पण मतदारसंघ आणि सुनील तटकरे यांचे जे अनेकविध उद्योग आहेत, प्रॉपर्टीज आहेत, व्यवसाय आहेत, ते तो चांगल्या पद्धतीनं सांभाळतो. पण ते सारं सांभाळत असताना या अनिकेतला देखील राजकारणाशी संबंध ठेवणं गरजेचं आहे, कारण आज न उद्या सुनील तटकरे राजकारणातून निवृत्त झाल्यानंतर नक्कीच पुढल्या साऱ्या भानगडी सांभाळण्यासाठी, राजकारण सांभाळण्यासाठी त्या दोघांना उत्तम पद्धतीनं राजकारणामध्ये सेटल करणं हे एकमेव आता नक्कीच तटकरे यांचं स्वप्न आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांना भारतीय जनता पक्ष मोस्ट सेफेस्ट पक्ष वाटतोय आणि म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला आहे. त्यांचं काहीही चुकलेलं नाही. मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो आहे की सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे चारही कुठल्या क्षणी भारतीय जनता पक्षामध्ये निघून जातील, किंबहुना ती तशी स्पष्ट कल्पना त्यांनी अजितदादांना दिली आहे किंवा दादांना ती कल्पना आलेली आहे. विशेषतः छगन भुजबळ यांचं उघड बंड, उघड नाराजी आणि त्यातून त्यांना मंत्रिपद देण्यासाठी टाळाटाळ हे सारं अर्थातच अजितदादांच्या लक्षात येणार नाही असं होणार नाही. त्यांना ती कल्पना आलेली आहे. छगन भुजबळ 100% अजितदादांना सोडून जातील ही आता काळ्या दगडावरची रेख आहे. मित्रांनो, तुमच्या एक लक्षात आलं का की शरद पवार आणि अजितदादा या दोघांमध्ये फरक असा की पश्चिम महाराष्ट्रातले टगे मराठे हा शरद पवारांचा एकेकाळी जसा प्लस पॉईंट होता तोच प्लस पॉईंट अजितदादांचा देखील आहे. पण शरद पवार त्या पलीकडे राजकारण करणारे होते, म्हणजे इतरही जातीचे नेते त्यांना चालणारे होते आणि त्या नेत्यांना संधी देणं शरद पवारांना मनापासून आवडायचं आणि त्यातूनच त्यांचं उभ्या राज्यामध्ये वर्चस्व होतं.
पण अजितदादांना मात्र ते जमलेलं नाही. अजितदादांच्या पाठीशी फक्त आणि फक्त पश्चिम महाराष्ट्रातले मराठा नेते मोठ्या प्रमाणावर आहेत. मराठा कार्यकर्ते किंवा टग्यावृत्तीचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणावर आहेत. वास्तविक त्यांच्या संगतीनं शरद पवारांना सोडून हे जे चार नेते बाहेर पडले होते त्या साऱ्यांना विश्वासात घेऊन आणि मोठी ताकद देऊन जर अजितदादांनी आपलं नेहमीचं राजकारण पुढे सुरू ठेवलं असतं तर नक्कीच त्यांना नॉन मराठा राज्यातली ताकद येऊन मिळाली असती, त्यांच्या पाठीशी उभी राहिली असती. पण आता मला अजितदादा राजकीयदृष्ट्या कमकुवत होणार की काय अशी शंका वाटायला लागली आहे. किंबहुना माझी शंका खरी आहे. छगन भुजबळ हे नॉन मराठा साऱ्याच ओबीसींचे अत्यंत जवळचे आणि लाडके नेते आहेत. अगदी अलीकडे जळगावच्या जैन हिल्सला मी गेलो होतो, मुक्काम होता 2 दिवस. त्याच दिवशी नेमका छगन भुजबळांनी ओबीसींचा एक मेळावा जळगावला आयोजित केला होता. भुजबळ जळगावला आले आणि सर्किट हाऊसवर त्यांना सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एवढं घेरलं की भुजबळ जेव्हा काही क्षण आराम करण्यासाठी जैन हिल्सला आले तेव्हा त्यांना मी hemantjoshi आहे हे देखील आठवत नव्हतं, एवढे ते थकले होते. वयानुपरत्वे हे घडतं, पण थोडक्यात काय तर त्यांची लोकप्रियता अजिबात घसरलेली नाही. ते सारखे सारखे त्या दिवशी माझ्याकडे संशयानं बघायचे. कदाचित त्यांना आणखी कुठली तरी भलतीच व्यक्ती मनात आलेली असावी, त्यामुळे त्यांनी माझ्याशी फारसं म्हणजे बोलणं टाळलं आणि ते आपल्या खोलीत निघून गेले. अन्यथा ते भेटलेत की बऱ्याच गप्पा होतात आणि अगदी मनमोकळ्या गप्पा होतात. थोडक्यात काय तर भुजबळ मला हे नक्की म्हणाले की मी गेले काही तास त्या कार्यकर्त्यांच्या गराड्यात एवढा अडकलो की मला तोंड वर काढता येत नव्हतं. आणि हीच ती छगन भुजबळ यांच्याविषयीची आपल्या या राज्यातली लोकप्रियता. छगन भुजबळ एक मोठी ताकद आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की दिल्लीमध्ये राजकीयदृष्ट्या किंवा पक्षाच्या दृष्टीनं जो एक प्रभावी नेता आवश्यक असतो तो नेता नेमका प्रफुल्ल पटेल वगळता त्या अजितदादांच्या पक्षाकडे नाही, अजितदादांकडे नाही.
अर्थात सभागृहामध्ये खासदार या नात्यानं तटकरे नक्कीच कमी पडणारे नाही, पण तटकरे देखील ज्या भाषांवर प्रभुत्व हवं ती त्या इंग्रजी आणि हिंदी भाषा बोलतात ना, ते कुठेतरी कमी पडतात किंवा दिल्लीच्या राजकारणात जो एक वेगळा टग्या स्वभाव असावा लागतो तो तेवढा त्यांच्या अंगवळणीला नाही. त्या बाबतीमध्ये नक्कीच वर्षानुवर्ष दिल्ली गाजवून सोडणारे प्रफुल्ल पटेल फार वरचे आहेत. किंबहुना शरद पवारांचे अगदी सुरुवातीला सुरेश कलमाडी आणि त्यानंतर आत्ता आत्तापर्यंत ती दिल्ली सांभाळणारे फक्त आणि फक्त प्रफुल्ल पटेल होते. आणि तेच प्रफुल्ल पटेल भीतीपोटी का होईना पण शरद पवारांना सोडून अजितदादांना येऊन मिळाले आणि अजितदादांची ताकद आपोआप त्या दिल्लीमध्ये वाढली, कारण प्रफुल्ल पटेल त्यांच्या बाजूने होते. पण त्यांना देखील हवा तो मान सन्मान अजितदादांकडे मिळत नाही, काहीसं दुर्लक्ष होतं आणि त्यातूनच प्रफुल्ल पटेल देखील भुजबळ आणि तटकरे पद्धतीनं अगदी 100% कुठल्याही क्षणी भारतीय जनता पक्षामध्ये येऊन बसणार आहेत. अर्थात अगदी सुरुवातीला हे सारेच नेते विशेषतः आर्थिक दृष्टीनं बदनाम झाले होते. भुजबळ तर थेट तुरुंगात जाऊन आले होते किंवा प्रफुल्ल पटेल देखील त्याच स्टेजवर होते, बालबाल वाचले. पण झालं काय की वास्तविक या चारही नेत्यांना अगदी सुरुवातीला शरद पवारांना सोडताना थेट भारतीय जनता पक्षात जायचं होतं, पण बदनाम झालेल्या या नेत्यांना लगेचच आपल्या पक्षात घेणं भारतीय जनता पक्षाला ते जमलं नाही, किंबहुना त्यांच्या नेत्यांचा विरोध होता आणि त्यातून त्यांना तो पक्षप्रवेश मिळाला नाही. त्यामुळे नाईलाजानं ज्या अजितदादांशी कधीही विचार जमले नाहीत, वैचारिक मैत्री जमली नाही, त्या भुजबळ आणि पटेल यांना नाईलाजानं अजितदादा संगे शरद पवारांना सोडावं लागलं. अर्थात सुनील तटकरे आणि धनंजय मुंडे हे दोघे अगदी सुरुवातीपासून अजितदादांचे जिवलग मित्र, अत्यंत जवळचे, विश्वासू, त्यांच्या सुखदुःखात संकटामध्ये कायम सामील असणारे आणि दादांनी देखील या दोघांना भरभरून दिलेलं, सत्तेत कायम स्थान दिलं, अनेक संकटातून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला.
अजितदादा, तटकरे आणि धनंजय मुंडे तिघेही कधी वेगळे नव्हते. पण धनंजय मुंडे यांना देखील नेमकं माहिती आहे की यापुढे जर आपण भारतीय जनता पक्षाची कास धरली नाही, त्यांच्यामध्ये सामील झालो नाही तर आपलं काही खरं नाही. अनेक संकटांनी त्यांना वेढलेलं आहे आणि सारे संकट, सारे आरोप, सारे गुन्हे अतिशय गंभीर आहेत आणि तेच उघड झाले आहेत, तुम्हाला साऱ्यांना माहिती आहे. त्यामुळे अजितदादांच्या सोबतीनं, संगतीनं बसून आपण या संकटावर मात करू असं त्यांना दूरदूरपर्यंत वाटत नाही आणि तेच नेमकं या साऱ्यांचं आहे. धनंजय मुंडे, तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळ या साऱ्यांना त्यांनी केलेल्या चुकांमधून बाहेर पडायचं आहे आणि केलेल्या चुकांची मोठी किंमत त्यांना पुन्हा मोजायची नाही. त्यातल्या काहींनी मोजली आहे, काही भाग्यवान होते आणि त्यामुळे या चारही जणांचं या दिवसामध्ये एक मत आहे. तटकरे, भुजबळ, पटेल आणि मुंडे हे चारही फक्त त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या हिरव्या झेंडीची वाट बघताहेत. एकदा ती झेंडी त्यांच्यासाठी दाखवल्या गेली की अगदी जाहीर ते अजितदादांना सोडतील आणि भारतीय जनता पक्षामध्ये येऊन बसतील. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की अजितदादा त्यांचं हे फार मोठं अपयश आहे की त्यांना नॉन मराठा नेते टिकवून धरता आलेले नाहीत, जी त्यांची फार मोठी ताकद ठरली असती, किंबहुना तीच शरद पवारांची वर्षानुवर्ष ताकद होती. शरद पवारांच्या संगे पश्चिम महाराष्ट्रातले मराठे जसे होते तसे उर्वरित महाराष्ट्रातले किंवा संपूर्ण महाराष्ट्रातले नॉन मराठा नेते कार्यकर्ते देखील फार मोठ्या संख्येनं कायम उभे होते आणि म्हणूनच शरद पवारांना कायम सत्तेमध्ये राहता आलं, त्यांना यश संपादन करता आलं, सत्तेची फळं त्यांना चाखता आली. पण अजितदादा का कोण जाणे, त्यांचे संकुचित विचार त्यांना नक्कीच घेऊन अडचणीत आणणार आहेत. सारे महत्त्वाचे हे असे नॉन मराठा नेते बाहेर पडल्यानंतर अजितदादांचं महत्त्व राजकीयदृष्ट्या झपाट्यानं जर कमी झालं तर मला त्यात फारसं आश्चर्य वाटणार नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.